अच्छा, पत्रक पत्रक
साफ दिख रहा है एकदम कि जाओ जाओ
जरूर नाही तर काय म्हणा, तुम्ही काही करणार नाही, लोकांना काही करू देणार नाही. हा कोणता धंदा आला का?
ते बॅनरवरही नाव आहे ना?
हा?
हा, बॅनरवरही नाव आहे.
हो का? कोण येऊन राहिले का? कसं आहे प्रतिसाद?
अ, फार चांगला आहे प्रति प्रतिसाद. पुष्कळ पेशंट आलेले आहेत आणि दक्षिणचे फार पेशंट्स आलेले आहेत आणि ज्यांनाही दातांचा त्रास आहे त्यांची दातांची तपासणी आपण करत आहोत. आणि इंट्राओरल कॅमेरा जे जे सहसा कॅम्प्समध्ये लोक यूज नाही करत, आपण ते यूज करून पेशंटला सगळं काउन्सिलिंग करत आहोत की त्यांना कसली ट्रीटमेंट करायची गरज आहे आणि कुठे होऊ शकते ट्रीटमेंट आणि आपण रेफर पण करतो.
काका, डॉक्टर चांगलं छानपैकी करतात त्यांचे का? अच्छा, या डोळे. डॉक्टर साहेब, दोन मिनिट.
शुगर बीपी आहे का काका?
काय बसून बसू ना. कसा आहे प्रतिसाद कॅम्पमध्ये? प्रतिसाद कसा आहे?
अच्छा है कैंप का पूरा सेटअप सारा, सारे पेशेंट्स को बेनिफिट मिल रहा है. जिनको रेफर करने की जरूरत है उनको मेडिकल या मेयो में रेफर भी कर रहे हैं. आधे से ज़्यादा लोगों को चश्मे की जरूरत है, वो यहाँ से अवेलेबल हो रहा है.
और अच्छा, सॅटिस्फॅक्टरी आहे सर, व्यवस्थित चेकअप सुरू आहे. काका विचारतात हे बरोबर सांगतात आहे ना, ते भेटणार आहे चष्मे. आपला दिवस ठरलेला आहे, ह्या तारखेला चष्मे ऑगस्ट महिन्यामध्ये देऊ आपण. ठीक आहे.
आज आपल्याला मालूमच असणार की आज ह्या क्षेत्रामध्ये डोळे तपासण्याचा कार्यक्रम राबवत आहे. सुधाकर कोहळे साहेब सुद्धा आहे, आपण त्यांची वार्ता करूया, जाणून घेऊया की त्यांनी आज इथे डोळे तपासण्याचे आणि इथं आ- अ, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथे अ, जे अ, अ, दा- दवाखान्याची जो फॅसिलिटी भेटते त्याच्याबद्दल काय सांगतात ते म्हणून.
नमस्कार, सुधाकर कोहळे, माजी आमदार दक्षिण नागपूर, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा. सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठान हे आमचं प्रतिष्ठान गेल्या तीन वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम करत असतात. एक जुलैला आम्ही दक्षिण नागपूरमधील ज्यांचे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले अशा दोनशे वीस लोकांचा आम्ही सत्कार आणि सन्मान केला. या ठिकाणी आता दक्षिण नागपूरमध्ये सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने एक जुलैपासून आम्ही त्या ठिकाणी विविध रोगनिदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्ररोग चिकित्सा, मोफत चष्मे वाटप, दंतचिकित्सा अशा विविध प्रकारच्या व्याधी ज्या आहे त्यांची तपासणीचं आरोग्य शिबिर दक्षिण नागपूरमध्ये लावलेलं आहे. हे आमचं तिसरं शिबिर आहे. कालच वसंतनगरला एक शिबिर झालं, त्यामध्ये जवळपास बाराशेपेक्षा जास्त लोकांनी सहभाग घेतला. आज या ठिकाणी विश्वकर्मा गल्ली नंबर दहामध्ये शिबिर होत आहे. आतापर्यंत सातशे लोकांनी या ठिकाणी दंत आणि डोळ्याचं चेकअप या ठिकाणी केलेलं आहे. आम्हाला विविध जी एम सीनी सहकार्य केलं, आम्हाला स्वर्गीय भानुताई गडकरी संस्थासुद्धा सहकार्य करत आहे, डॉक्टर संजय लहानेच्या मा मार्फतसुद्धा या ठिकाणी सहकार्य होत आहे. आणि अकरा ऑगस्टला या सर्व लोकांना मी मागे दोन हजार एकोणीसमध्ये दहा हजार चष्म्यांचं वाटप एका दिवशी केलं होतं. याही वेळेस अकरा ऑगस्टला भव्य दिव्य असं कार्यक्रम घेऊन आणि त्या ठिकाणी किमान दहा हजार लोकांना चष्मे वाटप करण्याचा माझा संकल्प आहे. शेवटी या दक्षिण नागपूरचा जनप्रतिनिधी म्हणून मला लोकांनी खूप प्रेम केलं, प्रेम दिलं, आशीर्वाद दिले. दोन हजार सातपासून मी सातत्याने जनतेच्या सेवेमध्ये आहे आणि यापुढेही मला माझ्या जनतेची, दक्षिण नागपूरमधील जनतेची सेवा करायची आहे. त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं, त्यांचे डोळे चांगले राहावं, यासाठी सामाजिक उपक्रम म्हणून आमच्या संस्थेमार्फत हा सुरू आहे. मला आनंद आहे, इथचे स्थानिक कार्यकर्ते आणि जनतासुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य करत आहे आणि <clears throat> ह्याच्यातूनच आम्ही पुढे जाऊन आणि आमच्या जनतेची सेवा करण्याचा संकल्प घेतलेला आहे. सेवा हाच आमचा या ठिकाणी संकल्प आहे. या संकल्पनेतून हे शिबिर सुरू आहे. मी सर्वांचं या शिबिरामध्ये सहकार्य करणाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. सर्व डॉक्टर्सचा या ठिकाणी धन्यवाद देतो, संजय लहानेंना धन्यवाद देतो आणि सर्वांना चांगली सेवा या ठिकाणी उपलब्ध हो यासाठी मी मा माझ्यातर्फे सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो, वचन देतो. धन्यवाद.
यांना आम्ही या ठिकाणी चष्म्याचं वाटप राहील त्याची फोनद्वारा त्यांना कळवू आणि सर्वांना माननीय सुधाकरजी कोहळे, सूर्योदय लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष व माजी आमदार दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीस यांच्या माध्यमातून सर्वांना चष्मे पूर्ण निशुल्क राहील. त्यामध्ये एक रुपयाचाही त्यामध्ये खर्च असणार नाही. मागच्या वर्षी पण जवळपास पंचवीस हजारच्या वरती लोकांना चष्म्याचं वाटप केलं होतं आणि ऑपरेशन पण झाले होते. यावर्षी पण त्यांनी संकल्प घेतलेला आहे की दक्षिण नागपूर हे माझं निरोगी आणि चांगलं सुदृढ राहो. आज यावर्षी पण दोन हजार चोवीसमध्ये हे सेवा पर्व सुरू झालेलं आहे एक तारखेपासनं. आज या माता मंदिरमध्ये या शिबिराचं सुरुवात होत आहे. यामध्ये नेत्र तपासणी, दंत हे पूर्ण विविध प्रकारचं रोग निदान शिबिर सुरू आहे आणि पूर्णपणे निशुल्क आहे, कुठल्या प्रकारचाही शुल्क नाही.
हे रजिस्ट्रेशन आहे ना ते सगळं व्यवस्थित म्हणजे बरोबर ठेवा ना, एकही मिस नाही झालं पाहिजे बेटा.
हो, चष्मे.
आपल्याला आपल्याला आपला ठीक आहे, करा मस्त आहे, करू.
विश्वकर्मा भगिनी मंडळाचे अध्यक्ष आहे.
अच्छा, हो.
जाऊन म्हटलं तुमच्याकडे आलो, तुम्ही आमचं काम केलं होतं.
हो हो भेट, हो. काय अं, झाले तपासणी झाली की? इकडे बघा, यांच्यासोबत बोला. तपासणी झाली डोळ्याची?
नाही व्हायची.
व्हायची आहे. तुमची झाली? हा, थांबा एक मिनिट, थांबा थांबा. तपासणी झाली डोळ्याची. आता याच्यानंतर अ, ह्या इथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केलं तर एक पावती तुमच्याजवळ, एक आमच्याजवळ आहे आणि तुमचा फोन नंबर घेईन. फोन नंबर बरोबर सांगा. त्या फोनवर तुम्हाला फोन येईल, त्या तारखेला येऊन तुम्ही चष्मा घ्या.
इथे तुम्हाला तुम्ही तपासणी केली, डोळे तपासणी केली, कोणत्याही प्रकारचे जे शुल्क लागत आहे का? पैसे लागत आहे का?
नाही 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 नाही.
आणि की इथे कोणत्याही प्रकारचे शुल्क लागत नाही आहे. आणि इथं डॉक्टरचा प्रतिसाद कसा आहे?
डॉक्टर कसे आहे?
प्रतिसाद कसा आहे डॉक्टरांचा?
चांगला रिस्पॉन्स देतात, चांगले
ठीक आहे.
हे नक्की भेटेल.
आणि चष्मे वाटपच्या दिवशी जेवण इथं रजिस्ट्रेशन करा चष्म्याचं.
हो हो.
आम्ही तुम्ही काम केलं याच्या आधी आम्ही.
तुम्हाला जिथं कुठं राहील वाटपच्या दिवशी, जिथे कुठं राहील जेवण पण राहील पेशंटचं.
हो हो.